अमरावतीमध्ये बौद्ध समाजावरती झालेल्या लाठीचार्जचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. आजही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कमानीला दिलं म्हणून विरोध होतोय, जातीवाद होतोय. ज्यांनी विरोध केला त्यांना जेलमध्ये टाकायचं सोडून संविधान निर्मात्याचं नाव दिलं म्हणून आणि ते नाव अधिकृत करावं म्हणून आंदोलन करणाऱ्या बौद्ध बांधवांवरती लाठीचार्ज करण्यात आलेला आहे. गेल्या सहा दिवसापासून हे आंदोलन सुरू आहे. चार दिवस झालं कुणीही अधिकारी त्यांना साधं विचारायला गेला नाही. चार दिवसात शिस्तप्रिय बसलेला हा समाज अनेक मोठ्या प्रमाणात आंदोलन करतोय की काय या भीतीने आज त्यांचं आंदोलन मोडीत काढण्याचं षडयंत्र स्थानिकच्या लोकप्रतिनिधींनी केलंय. आमचा या ठिकाणी थेट आरोप आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी परवा दिवशी मीटिंग घेऊन त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला नाव देण्याचा प्रस्ताव का नाकारला याचं सुद्धा उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. त्यांनी परवा दिवशीच हा प्रश्न मार्गी लावला असता तर आज कायदा व सुव्यवस्था बिघडला नसता. परंतु चंद्रकांत पाटील हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विरोधी आहेत, आम्ही त्यांचा सुद्धा निषेध करतो. नवनीत राणा खासदार आहे, त्या ठिकाणी त्यांनी सुद्धा कसली भूमिका घेतली नाही आणि जो जातीवादी त्या कमानीला विरोध करून महाराष्ट्र वेठीस धरतोय, गुन्हा दाखल असताना सुद्धा त्याला अटक केलेली नाही. आज या आंदोलनाला चिरडवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला आणि त्या ठिकाणी समाजाला भयभीत करण्यात आलं. देशाच्या इतिहासात ज्या ठिकाणी समता सैनिक दलाचे कार्यकर्ते असतात तिथं कधीही शिस्तभंग होत नाही. आज एकाही आंदोलकाच्या तोंडाला बांधलेलं नसताना, समता सैनिक दलाच्या टोप्या दिसत असताना त्या ठिकाणी त्यांच्यावरती संशय घेऊन त्यांना पांगवण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला, अश्रुधुराचे गोळे फेकण्यात आले, त्या ठिकाणी पाण्याचे फवारे फेकण्यात आले. हे कशासाठी? ही हुकुमशाही कशासाठी? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्यामुळेच हा कायदा व सुव्यवस्था बिघडलेला आहे आणि या देशात राहायचं असेल तर जय श्रीराम म्हणावं लागेल असा म्हणणाऱ्या नवनीत राणाच्या मतदारसंघामध्ये जय भीमवाल्यांना काट्या मारल्या जात आहेत, हे वास्तव आहे, याचा आम्ही निषेध करतो. राज्यव्यापी आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. ऑल इंडिया पॅन्थर सेना राज्यभर याचा निषेध नोंदवणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आंदोलनाचे आणि समाजाचं खच्चीकरण होणार नाही याची सुद्धा आम्ही दखल घेणार आहेत. या सर्व जातीवादी सरकारचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे.